गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्तच असताल, स्वस्थ राहा, मजेत राहा सगळेजण. आज आहे रविवार, आज स्पेशल मेनू आहे. हे बघा, इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. पोळ्या पण माझ्या झाल्यात. स्वयंपाक पण करायचा. आज म्हटलं आळूची भाजी करायची, पातळ भाजी. आणि त्यासाठी मी हे आळू उकडून घेतलेलं आहे आणि हे शेंगदाणे, खोबरं आणि चिंच आणि हरभऱ्याची डाळ ही भिजत घातलेली आहे आळूच्या भाजीसाठी. आळूची पातळ भाजी करायची आहे. ह्याला आळूचं फतफदं पण म्हणतात. आणि आता नाश्त्याला करणार आहे मी बटाटे वडे. हे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि हे पीठ भिजून घेतलेलं आहे, डाळीचं बेसन पीठ. आणि सासूबाईंना कसं हे बटाटे वडे तिखट होतील म्हणून मी त्यांना हे वेगळं बेसन काढून ह्याच्यामध्ये कांदा घातला आहे, बारीक कांदा घालून भजी काढून दिले होते नाश्त्याला. आता बघा सासूबाई बसल्यात. सासूबाई नाश्ता करून पोथी वाचत बसल्यात आता. हाय करा, हाय, हात करा असा. हां, पोथी वाचत बसल्यात आता नाश्ता करून. TV तर एकीकडे चालूच आहे आमचा, TV हा चालूच राहतो. आता मी यांना ना पाव आणायला पाठवलेला आहे. पाव नव्हते ना, म्हटलं वडापाव करायचं म्हटलं तर पाव पाहिजे, आम्हाला लागतात पाव, त्याच्यामुळे. आणि म्हटलं आज छोट्या मुलीकडे पण जायचं आहे आणि मोठी मुलगी इथं जवळच राहते ना, मग तिला पण थोडे वडापाव द्यावा. ती परवाच मला म्हटली होती, मम्मी माझं मूल छोटं आहे ना म्हणे, मला वडापाव घरी करता येत नाही. मग आपल्याला आईचा जीव कसा असतो, लगेच म्हटले की असं वाटतं नाही आपण करून द्यावं लेकराला. म्हणलं चला, म्हटलं आज रविवार पण आहे आणि छोट्या मुलींकडे पण जायचं आहे ना, मग तिला पण घेऊन जाऊ म्हटलं 4 वडे, आणि हिला पण नाश्त्याला वडा करू, आपल्याला पण खाता येईल ना. मी कांदा घेते, 2 कांदा चिरून घेते, 2 कांदे आता मी. हिरवी मिरची, हे आलं, आलं काही एवढं लागणार नाही पण थोडंसं घेते.
आणि आता लसूण, नेमकं लसूण संपलेलं आहे, ते आणायला गेलेत लसूण, ते आणतील. सांगितलं लसूण पण आणा आणि पाव पण आणा म्हटलं, पाव पण घेतली. आता तोपर्यंत मी ना कांदा चिरून घेते, पूर्वतयारी करून घेते. सर्वप्रथम कांदा चिरून घेते आधी, आलं, कांदा आणि आलं आता मिक्सरमध्ये आहे, मिक्सरचं भांडं, मिक्सरमध्ये मी काय करेन आता, आलं, हिरवी मिरची, हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि लसूण, ते ना तिन्ही मी मिक्सरमधनं काढणार आहे आता थोड्या वेळात. पहिला काढून घे. हे बघा मिक्सरचं भांडं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं घातलेलं आहे. आता लसूण घालायचं, अजून लसूण घालते मी. तोपर्यंत मी ना हे आलं आणि हे लसूण आणेपर्यंत मी काय करते, तोपर्यंत आळूची भाजी करून घेते. कोथिंबीर पण निवडून ठेवायची ना, कोथिंबीर निवडली नव्हती, आता तात्पुरती निवडून घेते. इथे आळूची भाजी का टाकून घेते तोपर्यंत. किती वाजत आलेत, 10ला 5 कमी आहेत आता. जिरे काढायचे राहिले, कोथिंबीर चुकेल ना. तेल गरम होतं ना तोपर्यंत मला कोथिंबीर जरा निवडून घ्यावी. कोथिंबीरचा कचरा टाकावा लागेल, हे टाकून येते तोपर्यंत तेल गरम होतच आहे. तेल गरम झाले, आता मोहरी टाकते, जिरे टाकते. हिंग, कढीपत्ता बी याच्यात अर्धा. कढीपत्ता टाकते. हिंग टाकलं आता. आता मी हळद, हे भिजवलेले हे सगळे हे खोबरं, शेंगदाणे ते सगळे टाकते याच्यामध्ये. हरभऱ्याची डाळ हे सगळं भिजवलं होतं ना, ते याच्यामध्ये टाकते आता. आता हे चिंच ही भिजवली ना, हे चिंचेचं पाणी आहे ना, ते याच्यात टाकायचं. भाजीमध्ये टाकून घेते मी. आणि आता ह्याच्यामध्ये बेसन टाकते. आता थोडासा गोडा मसाला टाकते याच्यात आणि तिखट थोडं. 2 चमचेच बेसन त्याच्यात टाकायचं, जास्त पण टाकलं ना पीठ पीठ होऊन जातं मग. अशा प्रकारे एकजीव करून घेतलेलं आहे बेसन पीठ. आणि आता या भाजीमध्ये टाकते मी, कढईमध्ये टाकते.
बंद केलं होतं कारण का करपून जाईल म्हणलं ना. हे बघा आता अशी भाजी. आणि याच्यामध्ये आता मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकले मी. आणि आता याच्यात गूळ टाकायचा. हे बघा आता मी हा गूळ घालते, गूळ भाजीमध्ये गूळ घालते. गूळ जास्त घालायला लागतो याला. या भाजीला गूळ जास्तच लागतो, आळूच्या भाजीला. थोडंसं कसं गोड आंबट ही चव असते थोडी. चिंच घालतो ना आपण, आणि चिंच आळूच्या भाजीमध्ये घातले ना की आपल्याला घसा जो खवखवतो ना आळूची भाजी खाल्ली की आळूची पानं, आळूच्या पाण्याने काय होते घसा काय काय ना खवखवतो, घशाला खास सुटती, ती खास सुटत नाही म्हणून चिंच घालायची थोडी. अशा प्रकारे ही आता मी आळूची भाजी करून घेतलेली आहे. माझं झालं स्वयंपाक आता तयार. फक्त आता मी बटाटा वडा तुम्हाला दाखवते. तर मी आता <laughs> लसूण कधी येतो त्याची वाट बघते मी. हे बघा हा लसूण आणलेला आता. आता लसूण सोलून घेते आणि मिक्सरमधनं सगळं बारीक करून घेते. हे बघा आता मी लसूण हे ते बारीक करून घेते मिक्सरमधनं आणि तो भाजी करते मग. हे बारीक करून घेतलं, आता मी भाजी टाकते. तेल गरम होते तोपर्यंत मी तेल पिशवी काढते.
मोहरी, जिरे, आता ह्याच्यात टाकते बारीक केलेलं हिरवी मिरची, ते थोडंच टाकते, जसं लागेल तसं, कारण का जास्तही तिखट नको ना. मीठ टाकते आता, लायटर जास्त. अंदाजे मीठ टाकून घेते. काय अय्यो, तुम्ही जाऊन आणले का हे? जाऊ दे ना, एवढ्याच आहे पोळी बरोबर खाल्ली असती. पाव आणले नव्हते, आणले पाव. आता हे बटाटे कांदा चांगला परतून झालेला आहे. आता हे बंद करते मी आणि हे सगळे बटाटे बारीक करून मग कळत
पोटात काय तुला कळत नाही का पोट भरलेलं आहे, नाही भरलेलं आहे? खातच सुटते आपलं.
आता कोथिंबीर घालते वरनं. असं कसं काकू, मी तुम्हाला भजी करून दिली, म्हटलं हे तिखट असतं बाई, म्हटलं नको उगीच बटाटा वडा करून द्या, म्हणजे त्यांना तिखट लागेल म्हणून भजी केली. मग अगदी सपक कांदा मीठ घालून केली. आता यांनी नाश्ता नाही केल्या म्हणल्यानंतर कसं व्हायचं. हे बघा, बटाट्याची भाजी झालेली. आता करते मी वडे. जरा तिखट करते जरा त्यांच्यासाठी. तेल गरम होते.
हे घेते, व्यवस्थित तळलं जातं, याच्यामध्ये काढता येतं. थोडंसं यात हिरवी मिरची पुन्हा घातली आहे मुलीसाठी, थोडं तिखट त्यांना, आम्हाला सपक करणार आहे, जास्ती तिखट नाही चालत आम्हाला.
कधी होणार आंघोळ तुमची? कपाट आवरायची.
हो का? अहो पण अर्धवट राहिलंय का? बघा, अशा प्रकारे वडे, बटाटे वडे तयार झाले. या बटाटावडा खायला.
2 वर्षात, 2 वर्षात आहे तो बघ.
भेटूया अशाच पुढील एका नवीन व्लॉग्समध्ये.
2 वर्षांनी.